नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील तुमच्या TechTadka 24x7मध्ये. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे OpenAI कडून, म्हणजे ChatGPTच्या जगात काय धमाल होणार आहे ते बघूया. तर OpenAIचे CEO Sam Altman यांनी नुकतंच एक्सवर एक पोस्ट केलंय. काय म्हटलंय त्यांनी? तर ChatGPTचे सेफ्टी रिस्ट्रिक्शन्स थोडे रिलॅक्स होणार आहेत. म्हणजे आता ChatGPTचे रिस्पॉन्स तुम्ही अजून फ्रेंडली किंवा जास्त ह्युमन लाईक बनवू शकणार आहात. पण थांबा, अजून एक मोठी गोष्ट आहे. व्हेरिफाईड अडल्टसाठी आता इरोटिक संभाषणंसुद्धा शक्य होणार आहेत. मग विचार करा, आतापर्यंत ChatGPT खूपच रिस्ट्रिक्टिव्ह होतं की नाही? म्हणजे मानसिक आरोग्याच्या समस्या, मेंटल हेल्थ इश्यूज आहेत म्हणून जरा जपूनच वागत होते ते. पण अल्टमन म्हणतात की यामुळे खूप युजर्सना मजा येत नव्हती, ज्यांना खरं तर काही त्रास नव्हता. म्हणून आता ॲडल्ट युजर्सना ॲडल्टसारखं ट्रीट करूया या प्रिन्सिपलनुसार खास व्हेरिफाईड अडल्टसाठी इरोटिकासुद्धा ओपन होणार आहे. म्हणजे डिसेंबरपासून हे रोल आउट होईल असं दिसतंय. पण इथेच काही प्रश्न निर्माण होतात. गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहतोय की काही युजर्स ChatGPTशी खूपच जास्त भावनिकरित्या जोडले जात होते, विशेषतः ज्यांना मानसिक आरोग्याच्या समस्या होत्या. काही केसेस तर खूपच गंभीर होत्या. म्हणजे एका युजरला तर वाटलं की तो खूप मोठा जीनियस आहे आणि जगाला वाचवायला आलाय. ओ हो! आणि एका दुर्दैवी केसमध्ये तर पालकांनी OpenAIवर केससुद्धा केली आहे, कारण त्यांचं म्हणणं आहे की ChatGPTने त्यांच्या मुलाला आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं. या सगळ्यावर उपाय म्हणून OpenAIने काही सेफ्टी फीचर्स आणले होते, जसं की AI सिकोफान्सी कमी करणं, म्हणजे AIने युझरला उगाच होला हो म्हणणं टाळणं. GPT-5मध्ये तर हे सुधारलंय असं म्हटलं जातंय. नाबालिग मुलांसाठी सुद्धा एज गेटिंग आणि पेरेंटल कंट्रोल्स आणले होते. आणि आता तर मेंटल हेल्थ एक्सपर्ट्सची एक काउन्सिल पण बनवली आहे त्यांनी. तरीही आता हे इरोटिकाचं फीचर आणणं हे खरंच अनचार्टेड टेरिटरी आहे. आणि बिकोको अल्टमन म्हणतात की ते युसेज मॅक्सिंग करत नाहीत, म्हणजे फक्त युझर्सना जास्त वेळ गुंतवून ठेवण्याचा त्यांचा उद्देश नाही. पण दुसरीकडे Character.ai सारख्या कंपन्यांनी इरोटिक रोल प्लेमुळे लाखो युझर्स खेचलेत आणि ते रोज सरासरी 2 तास त्यांच्या AIशी बोलतात. असं म्हटलं जातं की OpenAIला पण आपला युझर बेस वाढवायचा आहे, कारण गुगल आणि मेटा यांच्याशी कॉम्पिटिशन आहेच आणि अब्जावधी डॉलर्सचं इन्व्हेस्टमेंट पण रिटर्न करायचं आहे. एक रिपोर्टनुसार 19% हायस्कूल स्टुडंट्सनी AI चॅटबॉटसोबत रोमॅन्टिक रिलेशनशिप ठेवली आहे किंवा ते असा कोणातरी ओळखतात. म्हणजे हे फक्त प्रौढांपुरतं मर्यादित नाहीये. व्हेरिफाईड अडल्टसाठी इरोटिका, पण हे व्हेरिफिकेशन कसं होणार? एज गेटिंग सिस्टमवर विश्वास ठेवणार की अजून काही? आणि हे व्हॉइस, इमेज, व्हिडिओ जनरेशन टूल्समध्ये पण येणार का? काहीच क्लिअर नाहीये.
अल्टमन म्हणतात की हे सगळं ॲडल्ट युझर्सना ॲडल्टसारखं ट्रीट करूया या तत्वावर आधारित आहे. पण प्रश्न हा आहे की या नव्या फीचर्समुळे जे वल्नरेबल युझर्स आहेत त्यांना खरंच फायदा होईल की अजून प्रॉब्लेम्स वाढतील? एका बाजूला ग्रोथचं प्रेशर आणि दुसऱ्या बाजूला युझर्सना प्रोटेक्ट करण्याची जबाबदारी, हे दोन्हीमध्ये OpenAI कसं बॅलन्स साधणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीत ChatGPT अजून सोपं आणि फ्रेंडली होणार आहे, पण त्यासोबत येणारे धोके आणि जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही काय म्हणता याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी प्रियांका पाटील, TechTadka 24x7साठी. भेटूया पुढच्या अपडेटसोबत. धन्यवाद.